नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. इचलकरंजी-शिरदवाड मुख्य रोडवर चर काढल्याप्रकरणी फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. सध्या पंचगंगा नदीला पूर आला आहे, त्यामुळे पुन्हा पुराचे पाणी सर्वत्र पसरत चालले आहे. कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या इचलकरंजी-शिरदवाड रोडवर शनिवारी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारचे सुमारास तीन ठिकाणी जे सी बीच्या सहाय्याने विनापरवाना रस्ता खुदाई करण्यात आली. रस्त्यावर भली मोठी चर काढून पुराचे पाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे सोडण्यात आले. परिणामी तोडकरमळा, मुजावरपट्टी, ढोलेपानंद, बौद्धविहार, रोहिदास नगर, राणा प्रताप चौक, गणेश मंडळ व इतर परिसर आदी भागात मोठ्या प्रमाणात रात्रीत पुराचे पाणी येऊ लागले. या भीतीपोटी सदर भागातील अनेक कुटुंबांना रात्रीतून स्थलांतर करावे लागले. या प्रकरणी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाने रस्ते खुदाई करून पाणी सोडण्यात येत असल्याबाबत कोणतीही पूर्वकल्पना वरील भागातील नागरिकांना दिली नाही. यामुळे शेकडो कुटुंबांना याचा फटका बसला आहे. नदीवेस रोडच्या पश्चिमेकडील भागातील काही धनदांडग्या लोकांनी तसेच माजी नगरसेवकांच्या पुढाकाराने जे सी बीच्या सहाय्याने कर्नाटकला जोडणाऱ्या नदीवेस या मुख्य रोडवर तीन ठिकाणी भल्या मोठी चरी काढण्यात आल्या. रस्ता खोदण्याबाबत कोणी परवानगी दिली याची माहिती मिळावी. परवानगी नसेल तर जे सी बी जप्त करण्यात यावा आणि कोणाच्या आदेशावरून रस्ता खोदला त्याच्यावर फौजदारी गुन्हा तातडीने दाखल करण्यात यावा, अशा मागणीचा अर्ज prantkaryalay आणि ichalkaranji आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात आला. अर्जाची दखल न घेतल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.